खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनजागृतीचा हा विषय म्हणजे सोसायटीचा पुनर्विकास आणि सोसायटीचा स्वयंपुनर्विकास, म्हणजे दोन्ही बाजूनी जर विचार केला तर सोसायटीने जर स्वतःचा पुनर्विकास जर केला तर बिल्डरऐवजी त्याचा लाभ स्वतः सोसायटीला कसा होईल, एक मार्गदर्शन शिबिर आज प्रभाग समितीचे सदस्य आपले विजयजी साहेब Sale यांच्या माध्यमातून खरं तर टेक्निकल सगळ्यात महत्त्वाचा विषय हा खऱ्या अर्थाने आज ऐकायला पाहायला मिळाला. खरं तर त्या माध्यमातून एक बिल्डरच्या माध्यमातून होणारी फसवणूक, एक लाभार्थ्याला सोसायटीला कसा त्याचा लाभ होऊ शकतो, खरं तर ही जनजागृती आज फ्रॉड स्कॅम खरं तर या भौतिक जगतात पाहताना आपण पाहतो रूम असतील, सोसायटी असतील, कशा माध्यमातून आता आदरणीय प्रभू साहेबांनी उदाहरण दिले की गोरेगावसारख्या ठिकाणी कसं म्हणजे नुकसान होतं, एक सोसायटी असताना सोसायटीचं देखील नुकसान, ग्राहकाला देखील त्रास, पण कुठेतरी एक जनजागृती, समाजाला एक खरी गोष्ट फ्रॉड स्कॅम यापासून डावलून एक चांगला म्हणजे लाभ व्हावा, सोसायटीचं देखील हित व्हावं या उद्देशाने हे आजचं शिबिर खरं तर टेक्निकल PMC असतील, बिल्डर असतील, इंजिनियर असेल, या माध्यमातून कसं म्हणजे एक लाभ होऊ शकतो हा खरा हेतू साहेबांची तळमळ खऱ्या अर्थाने पाहायला भेटले. खरंच एक महत्त्वपूर्ण उपक्रम. धन्यवाद, धन्यवाद.